काल अ, लातूर येथे या ठिकाणी अ, छावा संघटनेच्या वतीने सुनील तटकरे यांना एक निवेदन देण्यात आलेलं. त्या निवेदनानंतर अ, जर आपण पाहिलं तर अ, सूरज चव्हाण यांच्याकडून जे होते छावा कार्यकर्त्याला अ, बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर अ, हा व्हिडिओ जो आहे सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर आपण जर पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अ, मराठा समाज असेल, छावा संघटना असेल, हे कार्यकर्ते जे आक्रमक झाल्याचं अ, पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आंदोलन सुद्धा करण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी बघू शकता आपण हे अ, या कार्यकर्त्याकडून आपण या ठिकाणी निषेध करत या ठिकाणी प- पत्त्याचा जो आहे हार गळ्यामध्ये घातलेला आहे आणि कुठेतरी एक त्या, त्या ठिकाणी निषेध या ठिकाणी त्या काल घटनेचा निषेध या ठिकाणी करण्यात येत आहे. काय काय नेमकं तुम्ही एवढे आक्रमक झालेले आहात, गळ्यामध्ये पत्ते घातले, नेमकं मागणी काय?
काल लातूरमध्ये जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे. आमची एकच मागणी आहे की माणिकराव कोकाटे कृषी मंत्री विधानसभेमध्ये जर पत्ते खेळत असेल तर जर आमचे कार्यकर्ते त्यांना पत्त्याचा कॅट भेट देत असेल तर त्यांनी जी मारहाण केली त्या घटनेत सर्वप्रथम आम्ही निषेध करतो व आमची एक मागणी आहे की सूरज चव्हाण ज्यांनी मारहाण केली त्याची पक्षाने हकालपट्टी लवकरात लवकरात लवकर करावी.
पण अखलपट्टी करताना त्यांनी सुद्धा माफी सुद्धा मागितली. तुम्ही अ, या ठिकाणी अ, ख- खालच्या तळाची असंवैधानिक भाषा कार्यकर्त्यांनी वापरण्याचं त्यांनी सांगण्यात आलं आहे.
काल प्रतिकात्मक आंदोलन चालू असताना जे सूरज चव्हाण बोलत आहे ते अत्यंत खोटं बोलत आहे. आपण सगळं स- सर्वांनी टीव्हीवर पाहिलं की त्यांनी कुठलीही भाषा गैरभाषा वापरली नाही. आमची एक मागणी असेल ते येणाऱ्या त्यांनी जे आज अ, म- माफी मागितली त्या माफीचा आम्ही कोणी माफी त्यांना देणार नाही, पण त्यांना ठोशाला ठोशा दिल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाही.
अ, छावा म्हटलं की तर एक जुनी छावा म्हटलं की तर माणसाच्या अंगावर काटे यायची, की छावा म्हटलं की त्याला लोक घाबरायचे. मात्र आता छावाच्याच कार्यकर्त्याला अशा पद्धतीने एक सत्ताधारी पक्षाकडून मारहाण होती, कसं बघताय?
राष्ट्रवादीने समजू नये छावा संघटना संपलेली आहे. छावाच्या मुशीतच अण्णासाहेब जावळे पाटलांच्या मुशीत आम्ही सगळे छावे तयार झालेलो आहोत. आणि राष्ट्रवादीला माझा निर्वाणीचा इशारा आहे की सूरज चव्हाण सारख्या अवलादीचा डीएनए टेस्ट करून त्याची डीएनए टेस्ट करून त्याची राष्ट्रवादीतून हकालपट्टी करावी आणि येणाऱ्या काळात छावा संघटना जशाच तसं उत्तर खुब्याचं उत्तर खुब्याने सूरज चव्हाणला दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हा इशारा आज मी Chhatrapati Sambhajinagarमधून छावा संघटनेच्या वतीने देत आहे.
अ, असं वारंवार सांगितलं जातं की आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही, त्यांना हे करू देणार नाही. अ, सुनील तटकरे यांनी सुद्धा त्यांचा दौरा जो आहे रद्द करण्यात आला आहे.
अहो, छावाची ताकद तुम्हाला माहिती आहे, छावाचा इतिहास सांगण्याची गरज आम्हाला शक्यतो पडणार नाही. सर्व महाराष्ट्राला छावा संघटनेची ताकद माहिती आहे. छावा संघटनेच्या वतीने राष्ट्रवादीच्या कुठल्याही नेत्याला हाच दौरा नाही, कुठल्याही नेत्याला राज्यभरात आम्ही फिरू देणार नाही. आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषद असो, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य निवडणूक असो, राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर छावा संघटना व शेतकरी मिळून बहिष्कार टाकतील, हा देखील इशारा मी या छावा संघटनेच्या वतीने आज देत आहे.
बिलकुल, आता म्हणजे तुम्ही डायरेक्ट आता हे आव्हानच करताय की अ, निश्चित करण्याचं काम म्हणजे अ, थेट तुम्ही हे आव्हान करताय.
दादा, मी तुम्हाला सांगू इच्छितो हा मारहाणीचा प्रकार नाही. छाव्याला कोणी मारहाण करू शकत नाही, परंतु हे भ्याड हल्ला झालेला आहे. हा लपून छाव्यावरती वार केलेला आहे. त्यांच्या मनगटाची ताकद नाही जे छाव्याला समोर समोर खेटायची. आणि मी आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगितो की या सूरज चव्हाणला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. लवकरात लवकर प्रशासनाने त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून आणि राष्ट्रवादीने त्याची तात्काळ हकालपट्टी करावी. नसता छावा त्याला महाराष्ट्रात राष्ट्रवादीच्या कोणत्याही मंत्र्याला फिरून देणार नाही. या, या माध्यमातून आमचा निर्वाणीचा इशारा आहे.
शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये पाहिलं तर तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत म्हणजे सरकार किंवा जे कृषी मंत्री गांभीर्य दिसत नाही, ते गांभीर्य गांभीर्यता नाही का मग त्यांना असं म्हणता येईल का?
आपण बघितलं असेल, छावा संघटनेच्या वतीने वारंवार आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन केले, निवेदन दिले, परंतु या सरकारने त्याची दखल घेतली नाही. त्या त्यामध्ये आमचे शेतकरी नेते विजय घाडगे पाटील हे रीतसर निवेदन द्यायला गेले होते सुनील तटकरे साहेबाला. तिथे त्यांनी निवेदन दिलं आणि हा कोकाटे जेव्हा विधिमंडळामध्ये जर रम्मी खेळत असेल तर त्यांनी सांगितलं की हे पत्तेची कॅट त्यांना द्या आणि त्यांना घरी बसवा, घरी बसून त्यांना शांततेत पत्ते खेळायला लावा आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकलपट्टी करावी. या मागणीसाठी आमचे छावा तिथे गेले होते, परंतु त्यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा आता छावा निषेध तर आता आम्ही करतच आहोत, परंतु याचा हिशोब त्यांना शंभर टक्के चुकता करावा लागणार.
करावं लागेल असं भेटते तुम्ही सांगता.
रेट ते सांगतोय, आजपर्यंत आम्ही शांत होतो, परंतु छावाला अचानक मध्ये रात्री येऊन मारल्यासारखं गंमत केलेली आहे. चोरटे भामटे कसे करतात छावा रात्री याचा चोरी करायची, तसंच या भाडखाऊ सूरजने छावावरती हात टाकलेला आहे. ज्या दिवशी आम्हाला तो सूरज चव्हाण भाडखाऊ ज्या ठिकाणी भेटन त्या ठिकाणी आम्ही त्याला त्याचा हिशोब बराबर त्याने आज दोन टाकले, आमच्या गांडीत दम आम्ही चार टाकून सूरज चव्हाणच्या अवकातीच्या अवकात दाखवून देऊ भाडखाऊला.
या ठिकाणी आक्रमक दिसत आहे. छाव्यांचं पहिलं म्हणजे पाऊल, कारण छावा जर म्हटलं की तो झाप माराल, तो हल्ला करेल, पण मात्र या छाव्यावरच हल्ला झालाय, पण या हल्ल्याचा तुम्ही बदला आता कशा पद्धतीने घेणार?
छावा हा बदला गनिमी काव्याने सूरज चव्हाणचा आता फिरणं तर बंद झालेलं आहे. छावा संघटना हे आग्यामोळ आहे. अण्णासाहेबांची भाषा होती, अण्णासाहेब जावळे पाटील नेहमी म्हणायचे छावा हे आग्यामोळ आहे, छावाच्या जर नादी लागला तर त्याचा सुपडा साफ आम्ही करतो. आणि अनेक सरकारने या छावाची दखल घेतलेली आहे. लालकृष्ण आडवाणींची रथयात्रा रोखण्याचं काम देखील छावा संघटनेने केलेलं आहे आणि शरद पवारांना देखील छावा काय असतं हे दाखवून देण्याचं काम अण्णासाहेब जावळे पाटील हयातीत असताना त्यांनी करून दाखवलं आहे. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सूरज चव्हाणला तो त्यांनी ते आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. पंजाचं उत्तर त्याला पंजानेच आणि खुब्याने छावा संघटना दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि विजय घाडगे पाटलाच्या पाठीमागं सर्व शेतकरी बांधव आणि छावा संघटना एका ताकदीने आम्ही उभे राहणार आहोत. आणि रमेबाज कृषी मंत्र्याचा राजीनामा, कोकाटेंचा राजीनामा अजितदादांनी घ्यावा ही विचार आम्ही त्या ठिकाणी देत आहोत. आणि मकोका अंतर्गत कारवाई सूरज चव्हाणवर करावी ही विनंती मी गृह राज्यमंत्र्यांना करत आहे.
कारवाई
ऑनलाईन ऑनलाईन रमीबाज कोकाटे, कृषी मंत्री कोकाटे यांची लायकी नाही कोकाटे म्हणजे कृषी मंत्री म्हणून राहण्याची. यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे. आणि Ajit Pawar मुख्य मा- माननीय अ, मुख्य उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सर्व जनतेची, छाव्यांची तसेच सर्व शेतकऱ्यांची माफी मागायला पाहिजे.
माफी मागायला पाहिजे, वारंवार हीच मागणी होते. मात्र जो ज्या जो काल जी घटना झालेली, या घटनेचा बदला जो आहे अशाच पद्धतीने घेतला जाईल, प्रोत्साहन त्याला दिल्या जाईल, असं देखील थेट या ठिकाणी या स- स- छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून सांगितलं जातं.
अरे या सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे या भाडखाऊ सूरज चव्हाणचं करायचं काय?
मात्र राजीनाम्याची मागणी झालेली आहे, नेमकं राजीनामा घेईल की नाही हे देखील तेवढं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अरे Rashtrawadi Congress party.
News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.